नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. झाली का जेवण तुमची सगळ्यांची? तर माझं नाही जेवण झालं, आज सोमवार आहे. काल कार्यक्रमाला गेलतो, मनोज भाऊच्या तिकडं कार्यक्रम होता, मगाशी आलोय. तर तुमचं काय चाललंय काय नाही, मग झाली का सगळ्यांची जेवण? आणि मी आता प्यायचं पाणी आणायचं चाललंय, प्यायचं पाणी संपलं, कारण 2-4 दिवस झालं प्यायचं पाणी आणलंच नाही. आता यात पहिलं आहे थोडं, ती थोडं राहिलं ते तांब्याने गाळून घेतो, तांब्यात हे करून. पाऊस पाणी आहे का तुमच्याकडे? काय चालू पाऊस पाणी? आणि आज जरा लय आपदा झाली माझी, का तर गाडीवरनं कार्यक्रमावरनं सकाळी मनोज भाऊच्या थांबलो, मग सकाळी येताना गाडी अचानकच बंद पडली. मग गाडी लावली सर्व्हिसिंग, सर्व्हिसिंग बी कर म्हणलं त्याला, काय प्रॉब्लेम झालाय ती बी बघ. लय टेन्शन बघा की आता इकडं काय म्हणतात की 10 रुपये कमवायचं आणि 20 रुपये घालवायचं, असं काम झालं माझं. त्या दिवशी गाडीचं ब्लॉक पिस्टनचं काम निघलं, ते ब्लॉक पिस्टनचं काम केलं. तर आता परवा दिवशी तिथं बंद पडली, तर त्यांनी काय हे केलं, कार्बोरेटर साफ केला आणि प्लग टाकला म्हणला, त्याचं काम केलं. आणि आता हे दुसरंच काय काय झालं काय नाही अजून ते बघावं लागलं. म्हणजे किती आवाज नाही त्या महाग माणसाची. इकडं भूक लागली तर रुपया खर्चत नाही, आणि इकडं मग लोक असं घालावं लागते तर पैसे असं होते, काय करायचं, नाही इलाज आहे. इकडं नाही रुपया रुपया कमवायचा आणि इकडे एकदमच पैसे घालवायचे, म्हणून टेन्शन येतं मला. काय करायचं, नाही इलाज आहे. माझा आहे सोमवार आज, आईला केलता भात खायला. भाकर नको म्हणले बा, ते तुकडा राहिला तर खराब झालेला, बुरा आलाय. तर आता आलोय, काल गेलतो गाडी बंद पडल्यामुळं. तर आता आईला शेवायचा भात करतोय मी. माझा काय हाय सोमवार.
शेवायचा भात करतो. आंबा आहेत ते एका आंब्या पिंब्यावर खाईन कशावर तरी. भाकरी नको म्हणली आई, सकाळी खाल्लेलं आहे. प्यायचं पाणी नाही, प्यायचं पाणी घेऊन यायचं जाऊन. किती टेन्शन बघा. इकडं पोटा पाण्याला बाहेर जावं तर आई काय करून खात नाही. सकाळी चहा केला, गॅस पेटून घेतला भाभीकडनं आणि चहा बटर खाल्लं. आता बटर आणावं लागते, संपले चहा आणि बी. नाही जावं तर आपल्याला घरी बसून कोण द्यायचं? बघा किती टेन्शन आहे माझ्या मागं. हाय नाही त्याचं बघायचं, बाहेरच्याचं बघायचं, घरचं बघायचं. हाय ते दोन चार आंब त्याच्यावर पिळून खायला आहे. शेवाया आहेत थोड्या, तेवढ्या करतो. दिलेल्या होत्या शेवाया आणि थोडं सांडगं दिलं तर. मी पण नाही काय केलं अजून फराळीचं. कारण शाबून बी जरा पोट बिघडते. कशा कशा टेन्शन तरी घ्यावं. घर बांधायचे, भाऊ भाऊ की आडी पडते त्याचं टेन्शन. पोटा पाण्याला बाहेर गाडी आहे घेतलेली, टू व्हीलर गावातलीच घेतली होती. आता गाडी घेऊन बी मला वाटते 4 वर्ष झाली. आता जुनी झाल्यामुळे ती लारकी सारखी काम काढायला लागली. नवी घ्यायची तर आपली ऐपत आहे का? शेंगा आहेत दोन चार, शेंगाच भाजतो आता खायला. मी सोमवार सोडा तिथं बाहेर जाणार आहे म्हणून केलं नाही काय. मग आमच्या आई संध्याकाळी काय जेवतच नाही, आपण म्हणली शेवायचा भात कर थोडा. थोडं शेंगा भाजतो खायला, आक मला पोटाला आराम होईल.
तिला एकदा 50 रुपयाचे बटर आणून ठेवले म्हणजे मग खाते आहे हाताने चहा पाणी. मी नसलं तर मग आमचं ते ह्या भाऊजीकडनं गॅस पेटून घेते, मग खाली जास्त इथेच चहा पाणी करते सगळं. मग लय टेन्शन. मी स्टेटस तर कसला ठेवला होता, मला लोक सगळे म्हणाले योगेश भाऊ तसला का स्टेटस ठेवला, एवढं काय झालं वैतागायला. टेन्शनच आलं होतं एवढं, मला लय टेन्शन येते लय. सध्या मी टेन्शनमध्ये तर लय मला काहीच कळत नाही, काय सुचतच नाही काय करावं. आणि फॅमिली एवढी चांगली आहे सगळी माझी, तुमची साथ सपोर्ट लय आहे, पण एखादं अशी कमेंट करते का नाही लय टेन्शन येतं अहो. अक्षरशः वाटतं नको ही व्हिडिओ उभी काढाय नको, अक्षरशः काहीतरी जीव दिलेला बरा, इतकं टेन्शन येतं. मी म्हणतो आपण चांगले तर बघायचं, मला मी म्हणतो तुम्हाला बघू वाटलं बघत जाऊ ना, तर बघत तर जाऊ नका. काय पण कमेंट करते ती काय पण, पण मी एवढं लक्ष पण देत नाही, जाऊ दे वाटतं कशाला काय असू दे, त्यांच्या तोंडानं बोलते ती बोलू द्या, पण नाही बोलावं एखाद्याला एवढं. सगळ्याच होती थोड्या राहिल्या ते शेवया, कुठं तेवढ्या ठेवायच्या थोड्या, एक थोड्या का अजून करून घेईल कोणीतरी, करायचं नाही काय. एका ताईने लोणचं दिले तर ती बुरा लागला सगळा त्याला. काय करायचं, घरी बघणं होत नाही, सगळा बुरा लागला, काय सुद्धा राहिलं नाही त्याच्यात, चवच नाही राहिली. बस झाल्या थोड्याच बसतो. तो काही इथं शेवायचा भात शिजतोय ही. काही शेवायचा भात शिजायचा चालू आहे. इकडे शेंगा भाजतोय. उकडतंय बी मरणाचं.
मित्रांनो, एकदा बी शेंगा ती शेवाया खाल्ल्या नाही त्या. शेवायचा भात केला तर प्यायचं पाणी आणतो जाऊन. 2-4 झालं पाणी आणलेलं नाही. कुठं रानामाळात तर काम आहे की मनोज भाऊ संग कार्यक्रमाला गेल्यावर कसं तरी आपलं देतात आपल्याला काहीतरी पैसे, ती त्याचा हातभार होतो त्यांना. कार्यक्रम दाट असते तर त्याच्यामुळं मग मला म्हणतात ते योगेश भाऊ चला चला तुम्ही, म्हणून मी जात असतो कार्यक्रमाला. जरा ऊन पडले आता. कावा दिलेल्या शेंगा सुद्धा खाणं झालं नाही, शेंगाला सुद्धा बुरा लागला ह्या. झाले शेंगा भाजल्या थोड्या खायला, राहिला भात केला आता. प्यायचं पाणी आणतो जाऊन. परत झाकला आहे, पिशवी तर गळते, त्यामुळे शितोडं उडते ह्याच्यावर. झाकल परत मग. तवा इकडं उभा करून ठेवतो.
भात केला ह्याचा बाई.
बरं झालं. सकाळी काय एक आता मी दामटा केलता, तीच खाल्ला पण.
शेंगा खायच्या चावते त्यांना.
भीमगाच्या होई.
हं.
नको बाबा.
भाजल्यात थोडा, मला बी सोमवार आहे.
सोमवार आता सोडतो का?
नाही, शाळेत जायचं.
जायचं. गाडी कुठं ठेवली?
गाडी नीट करायला टाकली जरा मग.
अरे, कुठं टाकली गाडीला?
सर्व्हिसिंगला.
चैन नाही रे, तिला काय म्हणायचं.
ह्यात पाणी आहे प्यायचं तो. शेंगा भाजल्या ते भात केलाय. चला आता मी <clears throat> पाणी घेऊन येतो जरा. आणि ड्रम हे पावसाचं पाणी इथं साचवून ठेवलेलं आहे. हे बी वाडा पडाय झालाय हो का इथं. कसं तरी राहायचं तर काय करायचं, नाही इलाज आहे. आणि येताना म्हणलं आईला शेवायचाच भात करून दिला. म्हणलं येताना वडापाव आणावं, पण त्या दुकानात नेमकंच वडापाव बी नव्हतं, पॅटीस बी नव्हतं. ते म्हणलं आता संपलं योगेश भाऊ, थांबा म्हणलं थोडे वेळ बनवून देतो. मग गाडी नीट करायला टाकल्यामुळं मला गाडी भेटली. मग पीठ ते मस्तून हे करस तर कधी थांबायचं, म्हणून मी आलो निघून. मग म्हणलं आता जाणार गाडी आणाय गेल्यावर बघू परत आईला वडापाव नाही तर पॅटीस आणायला गेलं. कारण आता भाऊ नाही तर तेव्हापासून आणलंच नाही. पहिलं भाऊला आमच्या ढोकळा लय आवडायचा, तेव्हापासून मग आता लय दिवस झालं गेल्यापासून भाऊ नाही, तेव्हापासून काय आणलंच नाही. आणि भजी तर काही कुणी खातच नाही. आमच्या भाऊला भजी बी लय आवडायचं. ढोकळा मऊ असल्यामुळं ढोकळा भाऊला मऊ आवडायचा, मऊ खायला. रस्ता लय खराब आहे हो का पाण्याचा, इकडनं जावं लागतंय आता. त्याच्यामुळं आणि आता मी केल्याशिवाय आईला तर कोण द्यायचं? भजी नाही तर आमच्या आईला आवडत, पण ती पाव काय करते, चहावर खाती वडापाव आणल्यावर आणि वडा चपाती संग खाते, असं करते. मग इकडं 5 रुपये टाकून पाणी येतं. इकडे दूध डेअरीची पेंडीवरची पेंडीची गाडी आली आहे. असं 5 रुपये टाकून पाणी येतं. मग आता हे हांडान हे ते कळशी भरली अर्धी आणि हांडा हांडा आणि अर्धी कळशी गळवट कळशी भरती म्हणायचं. मग 2-4 दिवस बिनगुरी जाते इकडं, आईला काही टेन्शन राहत नाही पाण्याचं. 4-5 दिवस मी जर नसलो तरी प्यायला हे भागतं. चौथी पाचवी दिवशी आणलं तरी चालतंय. मग असं झाकून ठेवल्यावर व्यवस्थित राहतं पाणी. तर अशा पद्धतीने बघा गाडी तिकडंच नीट करायला टाकली. या दुसऱ्याच्या गाडीला हात करून मी आलो घरी. म्हणलं एवढं एवढं कसं थांबायचं, तर आईला काय करून दिलेलं नाही. मग आल्यावर शेवायचा भात करून दिला, वडापाव हे काय भेटलंच नाही तिथं येताना दुकानात. आणि ती म्हणला थांबा, मग आताशी उघडले दुकान, म्हणला करून देतो, जरा बाहेर गेलतो. मग पीठ तिंबस्तोर परत गावातली गाडी बेळली होती. मग एवढं पीठ तिंबस्तोर तळस्तोर कोण थांबायचं, म्हणून म्हणलं राहू दे आता. मग आता गाडी आणाय गेल्यावर मग आणीन आईला. 20 रुपयाचं वडापाव आणि 20 रुपयाचं काय भजी नाही तर काहीतरी आणलं तर बास होते. माझं तर काय सोमवार आहे, मी तर भजी पाळल्या ते भाऊचं भजी खात नाही. आणि भाऊला लय आवडायचं भजी, म्हणून मी खात नाही. जे भावा आणि पाव आणलेला आमच्या आई खाती चहावर आणि वडा खाती चपातीवर. मग आता म्हणलं काय करू, तर नको म्हणली, सकाळी चहा पाव खाल्लाय म्हणली. सकाळी मला यायला उशीर झालता ना, मग याच्या आधी चहा पाव खाल्लाय. आणि आता म्हणली शेवायचा भात, तर मग संध्याकाळी काय जेवतच नाही ते. चला मग आता हांडा भरलाय हो का इथं, हांडा घेऊन जायचं आता डोक्यावर. रस्त्याने लय चिखल आहे, भिजायचं नाही ते, पाऊस पिऊस आला तर हांगा तसंच तिथवरच थोडं अलीकडे पाणी गळतंय जरा. तर चला मित्रांनो, भात केला, शेंगा भाजल्या होत्या, ते खातो आता. आणि प्यायचं पाणी जाऊन आणलं. तर गाडीमुळं हाल झालं, काय करायचं नाही, जसं आलेल्या दिवसाला तोंड दिल्याशिवाय पाठ दिल्याशिवाय भाग नाही. चला मग, असो तुमची साथ सपोर्ट आहे, राहू दे अशीच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.